नमस्कार, Leena's Food Marathi मी लीना आपलं स्वागत करते. सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत, त्यामुळे पाहुण्यांची रेलचेल तर सर्वीकडे सुरू असते आणि त्यातच जर अचानक पाहुणे जेवायला येणार असतील तर काय बोलायलाच नको. अशा वेळी जर मेनूमध्ये ताटाची शोभा वाढवणारं भरलं वांगं करायचा बेत ठरवला असला तर वेळ कमी आणि काम जास्त होतं. त्यासाठीच आज मी तुम्हाला कुकरमध्ये अगदी 10 ते 15 मिनिटात भरलं वांगं कसं करायचं ते दाखवणार आहे. चला तर मग भरलं वांगं करण्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते पाहूयात. 7 ताजी कोवळी वांगी घेतलेली आहे, तेल, 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, 4 मोठे चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचे बारीक कूट, 2 चमचे तीळ भाजून त्याची पूड करून घेतलेली आहे, 1 मोठा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, 1 चमचा गोडा मसाला, पाव चमचा गरम मसाला, थोडंसं सुकं खोबरं भाजून 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि कोथिंबीर याचं वाटण करून घेतलेलं आहे. 2 चमचे कांदा लसूण मसाला आणि मीठ चवीनुसार. भरलं वांगं करण्यासाठी घेतलेला मसाला एकत्र करून घेऊया. त्यातच कांदा लसूण मसाला, चवीनुसार मीठ आणि साधारण 1 चमचा तेल घालून कालवून घेऊया. तेल घातल्यामुळे मसाला भरायला सोपा पडेल. मसाला आपला मिक्स करून झालेला आहे. वांग्याचे काटे आणि थोडंसं देठ कापून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता वांग्याचे काटे आणि थोडंसं देठ कापून त्याचे असे 4 भाग करून घेतलेले आहेत. वांगं काळं पडू नये म्हणून चिरल्यानंतर पाण्यात घालून ठेवायचं आहे. सर्व वांगे चिरून झाल्यानंतर याच्यामध्ये दाबून मसाला भरून घेऊया. मसाला भरून झाल्यानंतर असं हाताने थोडंसं दाबून घेऊया, त्यामुळे मसाला बाहेर निघणार नाही. याच पद्धतीने आपण सर्व वांगी भरून घ्यायची आहेत. सर्व वांगी भरून झालेली आहेत आणि थोडासा मसाला शिल्लक राहिलेला आहे. शिल्लक राहिलेला हा मसाला आपण तेलामध्ये भाजून घेणार आहोत. कुकरमध्ये मोठे 2 चमचे तेल घालूया. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये मसाला घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर मसाला छान भाजून घेऊया. मसाला भाजलेल्याचा वास सुटायला लागल्यानंतर त्यामध्ये भरून ठेवलेली एक एक वांगी घालूया आणि हलक्या हाताने तीही छान परतून घेऊया.
वांगी छान परतून झालेले आहेत. आता याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालूया आणि हलवून घेऊया. हलवून झाल्यानंतर कुकरचे झाकण लावून गॅसच्या मध्यम आचेवर 2 शिट्ट्या करून घेऊयात. कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. गॅस बंद करूया आणि कुकर पूर्ण थंड करून घेऊयात. कुकर पूर्ण थंड झालेला आहे. झाकण काढूयात. तुम्ही पाहू शकता भरलं वांगं किती भारी दिसत आहे. झालं की नाही भरलं वांगं काही मिनिटातच तयार. असं भरलं वांगं तुम्ही नक्की करून बघा आणि आलेल्या पाहुण्यांची शाबासकी मिळवा. चला तर मग अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला म्हणजे लीना's फूड मराठीला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.